श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस आमदार हेमंत ओगले यांचा नागरिकांनी जोरदार निषेध केला आहे. पावसाळी अधिवेशनात टिळकनगर इंडस्ट्रीज विरोधात चुकीची माहिती सादर केल्याचा नागरिकांचा आरोप असून त्यामुळे संतप्त नागरिकांनी शहरात आमदार हेमंत ओगले यांच्या फोटोला जोडे मारत निषेध नोंदवला. आमदार हेमंत ओगले यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात अपूर्ण माहितीच्या आधारे टिळकनगर इंडस्ट्रीजमधील कामगारांच्या अन्नात माती कालविण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करत विधानसभेत चुकीचा मुद्दा मांडला. त्यामुळे कामगारांच्या प्रतिष्ठेला धक्का बसला असून समाजात गैरसमज निर्माण झाला आहे. आमदारांनी जनतेची जाहीर माफी मागावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. तसे न झाल्यास श्रीरामपूर मतदारसंघात त्यांना फिरू देणार नाही असा तीव्र इशाराही दिला आहे. या प्रकारामुळे शहरात राजकीय वातावरण चांगलेच तापले असून काँग्रेस पक्षाला स्थानिक पातळीवर याचे गंभीर राजकीय परिणाम भोगावे लागू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे.
श्रीरामपूरचे आमदार हेमंत ओगले यांनी विधानसभेमध्ये जे टिळकनगर इंडस्ट्रीजबद्दल अपशब्द काढला, त्याच्यामुळे या जनतेमध्ये भयभीतीचं वातावरण तयार झालं आणि त्यांनी या कामगारांच्या अन्नामध्ये माती कालवण्याचं काम केलं. त्यांच्या निषेधार्थ आम्ही इथे आमदार हेमंत ओगले यांच्या पुतळ्याला जोड मारा असं आंदोलन केलं होतं आणि त्यांनी जर जाहीर माफी मागितली नाही तर आम्ही इथून पुढच्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल.
काँग्रेस पक्षाचे श्रीरामपूरचे आमदार हेमंत ओगले यांनी नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये आमच्या टिळकनगर इंडस्ट्रीजच्या विषयी जी चुकीची खोटी माहिती दिली, त्या माहितीमुळे आमच्या कामगारांचा, ग्रामस्थांचा या ठिकाणी गैरसमज झालेला आहे आणि आमदार ओगले यांनी ती जी लक्षवेधी मांडलेली आहे ती त्वरित मागे घ्यावी, अन्यथा आम्ही आमदार ओगले यांना या ठिकाणी जाहीर इशारा देतो, त्यांना इशारा देतो की आज आम्ही या ठिकाणी त्यांच्या प्राथमिक पुतळ्याला जोडे मारून आमच्या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. जर ओगलेंनी लवकरात लवकर या ठिकाणी माफी मागितली नाही तर आम्ही उद्यापासून या ठिकाणी अतिशय उग्र आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. उद्या आम्ही आता सर्व ग्रामस्थ आणि सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन ठेवलेलं आहे. मी पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थ आमच्या परिसराच्या वतीनं आमदार हेमंत ओगले यांचा जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
आमची अशी मागणी आहे की पावसाळा अधिवेशनमध्ये श्रीरामपूर तालुक्याचे आमदार हेमंत ओगले यांनी टिळकनगर इंडस्ट्रीची जी बदनामी त्या ठिकाणी केलेली ती बदनामी अतिशय चुकीची आहे. कारण महत्त्वाचा विषय म्हणजे त्या आमदाराला ह्या भागातील या कंपनीबद्दल काही कुठल्या प्रकारची शहानिशा न करता त्यांनी जे वक्तव्य केलं आहे ते एकदम फार चुकीचं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे टिळकनगर इंडस्ट्रीच्या माध्यमातून या ठिकाणी मागासवर्गीय समाजाची संख्या जास्त असल्या कारणामुळे या ठिकाणाचा उदरनिर्वाहाचा जो काही प्रश्न आहे तो टिळकनगरच्या कामगारांचा या ठिकाणी कायमच सुटत आलेला आहे. आमची जवळपास तिसरी चौथी पिढी या कारखान्याने अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळलेली आणि या माध्यमातून इथले जे कामगार आहेत ते कामगार मोठ्या आनंदाने या कंपनीमध्ये काम करून आपला परिवार सांभाळण्याचं काम या ठिकाणी करत असतात. पण आता जे आमदारांनी जे काही कुठल्या प्रकारची शहानिशा नाही आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा फुलेशाह आंबेडकर चळवळीचा एक फार मोठा भाग आहे. या भागाने कायमच स्वर्गीय आमदार जयंतरावजी सासणे साहेब यांच्यावर मोठ्या मताधिक्याने त्यांना इथून लीड दिलेलं आहे आणि आमदाराला देखील लीड दिलेलं आहे. परंतु यांना ही कुठल्या गोष्टीची माहिती नाही. हे यांच्या मनमानी हा जो काही यांनी जो प्रश्न मांडलेला आहे हा अतिशय चुकीचा आहे. यांनी जर लवकरात लवकर येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या स्मारकाजवळ येऊन संपूर्ण जनतेची जर यांनी जर माफी मागितली नाही आणि यांनी जे काही विधान केलं ते विधान यांनी त्या विधान परिषदमधून वापस घेतलं नाही तर भविष्यामध्ये याच्यापेक्षा जास्त आम्ही आंदोलन करू. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांना आमच्या भागामध्ये आम्ही फिरकू देणार नाही, हे मात्र नक्की.
सदरच्या आंदोलनास रिपाईचे जिल्हाध्यक्ष भीमराज बागुल, संजय बोरगे, अमर ढोकचवळे, डॉक्टर सुधीर ब्राह्मणे, रमेश ढोकचवळे, सचिन ब्राह्मणे, संदीप बागुल, राजू खाजेकर, प्रदीप कदम, राजू त्रिभुवन, प्रदीप गायकवाड, आनंद चावरे आदींसह परिसरातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.